सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आज संत जनाबाईबद्दल मी बोलणार आहे. त्यांचा जन्म मराठवाड्यातला आहे. मला असं वाटतं आज अशा हस्तीबद्दल बोलणार आहे की पूर्ण महाराष्ट्रालाच नाही, भारतालाच नाही आहे, तरी एक मराठी भाषामध्ये महाराष्ट्रीयन एक कवयित्री आपण असं म्हणू आणि एक दिग्गज भक्तामधली अशी महान भक्त संत जनाबाई. गंगाखेडचा त्यांचा जन्म आहे. त्या नामदेवाच्या शिष्य पण होत्या. आणि मला असं वाटतं पांडुरंग हे सगळ्या गोष्टी घडवून आणत असतो. ज्यावेळेस त्याला एखाद्या भक्ताकडून भक्ती करून घ्यायची किंवा भक्ताचा महिमा वाढवायचा आहे, भगवान परमात्मा हा सगळं घडवून आणत असतो. म्हणजे नामदेवाच्या वडिलांनी, आई वडिलांनी नामदेवाच्या माझ्या संत जना अक्काचा आपण काय म्हणू पालन पोषण केलं. आणि ज्यावेळेस जना संत जनाचे जे आईवडील होते ते वारकरी होते. आणि आपण म्हणता ना एकनिष्ठ वारकरी म्हणजे भगवान परमात्माला पांडुरंगाला सर्वस्व ज्यांनी अर्पण केलेलं आहे असे एकनिष्ठ वारकऱ्यामध्ये ते एक वारकरी परंपरे परंपरेमध्ये होते. आणि बघा ना, मराठवाड्यातून गंगाखेड पासून पदयात्रा पायी चालत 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 पंढरपूरला ते वारीसाठी पांडुरंगाच्या आले. आणि पहिला फार दुष्काळ होता, उपासमारी होती. आणि ते आईवडील ज्यावेळेस पण पांडुरंगाला आले, दर्शन वगैरे झालं आणि ते तिथंच त्यांचे आईवडील पांडुरंगाला समर्पित झाले. त्यांचा मृत्यू झाला, त्यांचं कार्य संपलं आणि माझी जना एकटी पडली. आणि मग आता त्या एकट्या लेकराला पांडुरंगाशिवाय कोणी नव्हतं. पांडुरंगाच्या चरणी त्यांनी तिथे सोडलं. आणि पांडुरंगाचे परम भक्त नामदेवाचे वडील, आणि नामदेवाच्या वडिलांनी आपल्या मुलीसारखं घरी नेलं आणि माझ्या संत जनाचं, जना अक्काचं पालन पोषण त्यांनी केलं. आणि माझ्या नामदेवाची म्हणजे पूर्ण कुटुंबाची माझ्या जनाक्काने सेवा केली. आणि तो भगवान निर्विनिराकार सच्चिदानंद स्वरूप परब्रह्म भगवान श्रीकृष्ण पंढरीचा पांडुरंग त्या जना अक्काचा एवढा प्रेमिक झाला, एवढा प्रेमिक झाला की आत्तापर्यंत जेवढेही दिग्गज संत होऊन गेले त्यांनी संत जनाईचा महिमा गायलेला आहे. पांडुरंगाची भक्ती सगळ्यांनीच केली, पांडुरंग सगळ्यांनाच भेटला, पण जना अक्काचे जे कामं केले आणि जना अक्कानं जो तो प्रूफ त्या अभंगातून दिलेला आहे, अ, उदाहरण जना अक्का म्हणजे माझा चोखोबा पण अतिशय फार प्रेमिक जना अक्काचा होता. म्हणजे जना अक्का म्हणजे त्या पंढरपूरचं पांडुरंगाचं एक मांगल्य, जिथे सच्चे भक्त असतात, खरे भक्त असतात, ते भगवंताला एक मांगल्यासारखे वाटत असतात. माझं कोणीतरी आहे असं पांडुरंगाला वाटायचं. पंढरपूरमध्ये माझं कोणीतरी आहे. जसं पुंडलिक पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनाला आले आणि पांडुरंगाशी एकरूप झाले, आणि आज तो योगे अठ्ठावीस विटेवरी उभा, कित्येक युग झालेत, अजून तो पांडुरंग करकटेवरी कमरावरती हात देऊन अजूनही त्या पुंडलिका पुंडलिकाने वीट फेकली त्याच्यावरती तो उभा आहे. आणि असं दिव्य भव्य पंढरपूर माझ्या संत जनाईने एवढं गाजवलं, एवढं गाजवलं, म्हणजे त्या संतांच्या मांदियाळीमध्ये माझी संत जनाई म्हणजे सर्वांचा प्राण, सर्वांचं प्रेम, सर्वांचा जीवाला. म्हणजे जना अक्काकडे पाहिलं, संत जनाईकडे पाहिलं की कितीही नास्तिक माणूस असला तरी तो पांडुरंगाचं भजन कीर्तन करायचा, पांडुरंगाला मानायचा, म्हणजे अशी तिची भक्ती होती. पहिला प्रथम मी काय करेल, कारण की मी बोलत राहील तर अभंग वाचायचा राहील. अभंग आपण वाचू, ओके, मी वाचून दाखवेल आणि अभंगाचं विश्लेषण करेल. मी संत जनाईचा परिचय द्यायचा प्रयत्न करेल, कारण त्यांचा परिचय द्यायची गरज नाहीये, कारण तिची व्यापकता, तिचा महिमा एवढा आहे की जेवढे पांडुरंगाने जनाकाचे काम केले तेवढे काही कोणाचे केले असतील मला मला वाटत नाहीये. भक्त प्र भगवंत भक्ताचे प्रत्येकाचेच काम करतो, पण जनाईचा जेवढा लाड पांडुरंगानं केला तर विशेष आहे. मी अभंग वाचतो, ओके, ठीक आहे. झाड लोट करी जनी, केर भरी चक्रपाणी, पाटी घेऊन या शिरी, नेऊन या टाकी दुरी. ऐसा भक्तीशी भुलला, नीच कामे करू लागला, जनी मने विठोबाला, काय उतराई होऊ तुला. म्हणजे माझ्या संत जनाईचे भगवान परमात्मा सर्व काम करत होता. म्हणजे जनाईनं झाडून काढायचं आणि भगवान पांडुरंगाने, भगवान श्रीकृष्णाने तो कचरा भरायचा, उचलायचा आणि नेहून दूर टाकायचा. म्हणजे जना अक्काचं गौऱ्या असतील, जनाकाला दळ दळण असेल, तिचे कपडे असतील, अनेक प्रकारचे भगवान परमात्मा कामं करत होता. आणि ती जना संत जनाई भगवान पांडुरंगाला म्हणते की देवा, कार्य असे नीच काम करतोय तू, देवा मी काय करू तुझ्यासाठी, कशी उतराई होऊ देवा. म्हणजे संत जना म्हणते की देवा मी काय करू तुझ्यासाठी की तू सग सर्वस्व माझ्यासाठी करतोय. मला असं म्हणायचंय की भगवंत ज्या वेळेस त्या भक्ताची, त्या सेवकाची, त्या सज्जनाची, त्या महात्म्याची जेव्हा त्याला सेवा आवडते तेव्हा त्याचं देवतत्व, त्याचं निराकार तत्व, त्याचं ब्रह्मतत्व, त्याचं व्यापक तत्व तो सर्व विसरतो आणि त्या भक्ताशी तो एकरूप होतो. हे सर्वात मोठा दाखला आहे, सर्वात मोठी साक्ष आहे. आणि मी माझ्या छोट्याशा वाणीने किती वर्णन करणार आहे. दिग्गज साधू संतांनी खूप मोठा अभ्यास, लोकांनी त्याच्यावरती मोठा मोठा अभ्यास केला, ग्रंथ लिहिले. मी तर फक्त वाचून दाखवतोय आणि माझ्या जनाखाचं नाव मुखात यावं, तिचा प्रणाम व्हावा, तिचं स्मरण व्हावं आणि म्हणून मी हे अभंग सांगण्याचे, सोडवण्याचे प्रयत्न करतोय. माझ्या छोट्याशा शब्दांनी, माझ्या छोट्याशा अभ्यासाने मी सांगायचे प्रयत्न करतोय, कारण की या संतांबद्दल जेवढं बोलू तेवढं कमी आहे आणि कित्येक जन्म मला घ्यावा लागतील आणि या महान विभूतीबद्दल मला बोलावा लागेल, तरीही माझं बोलणं कमी पडेल. कारण की संत जनाईची भक्ती म्हणजे शब्दांच्या पलीकडे आहे, बोलण्याच्या पलीकडे आहे, काव्यरत्नांच्या पलीकडे आहे. आणि मला असं वाटतं कितीही मी सांगितलं तरीही कमी वाटेल. मी सांगायचे प्रयत्न करतोय. मला असं वाटतं आपण कोणी जर एखाद्यानं वाचून दाखवलं, मी ज्याचं नाव घेईल त्यानं, तर मला खूप बरं वाटेल. भारतानंद maharaj उठा.
झाडलोट करी जनी, केर भरी चक्रपाणी. पाटी घेऊनिया शिरी, नेऊनिया टाके दुरी. ऐसा भक्तीसी भुलला, नीच कामे करू लागला. जनी म्हणे विठोबाला, काय उतराई होऊ तुला.
Good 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 good. Vishwanath Maharaj उठा.
झाडलोट करी जनी, केर भरी चक्रपाणी. पाटी घेऊनिया शिरी, नेऊनिया टाकी दुरी. ऐसा भक्तीसी भुलला, नीच कामे करू लागला. जनी म्हणे विठोबाला, काय उतराई होऊ तुला.
जेवढाही संतांचा महिमा गाऊ गाऊ तेवढा कमी आहे. ज्या वेळेस संत जनाई पांडुरंगाची भक्ती करत असताना मला असं वाटतं चंद्रभागेला प्रचंड आनंद होत असेल, कारण की त्या संत जनाईचं पूर्ण जीवन चंद्र चंद्रभागेच्या तीरावरती गेलेलं आहे. कारण तिच्या तिचं शेणगोळा करणं असेल, गौऱ्या थापणं असेल, कपडे धुणं असेल किंवा भांडे घासणं असेल, जेही कामं असतील तर त्या चंद्रभागेच्या, पुंडलिकाच्या, पांडुरंगाच्या दिग्गज संतांच्या साक्षीनं तिने केलेलं आहे. आणि आज ती सर्वांमध्ये एक अग्रगण्य, म्हणजे सर्वांमध्ये सर्व संतांची, पांडुरंगाची, सर्व जीवसृष्टीची लाडकी म्हणजे माझी संत जनाई. ज्या वेळेस नामदेवाबरोबर सगळे कामं पण करायचे, अभंग पण लिहायचे आणि सर्व लोकांच्या स्वयंपाकापासून भांडे भांडे धुण्यापासून म्हणजे सर्व कामं माझी संत जनाई करायची. आणि बघा ना, एवढे कामं करून ती पांडुरंगाची भक्ती करत कशी करत असेल, कधी करत असेल असा विचारही तुम्हाला पडेल. पण लक्ष असू द्या, कारण जेव्हा भगवंताचे भक्त खूप कामं करतात, खूप कामं करताना आपल्याला दिसतात, पण प्रत्यक्षात ते भगवंताची भक्ती करत असतात आणि भगवंत त्यांचे सर्व कामं करत असतो. कारण भगवान परमात्मा इतका दयाळू आहे, कनवाळू आहे, तो भक्ताला इतका एकरूप होऊन जातो. मला असं वाटतं पांडुरंगाने दळण दळण्यापासून, गौऱ्यापासून तर तिच्या धुण्यापर्यंत सगळ्या गोष्टी पांडुरंगानं केल्या आणि वेगवेगळ्या प्रकारच्या जना अक्काच्या, माझ्या संत जनाईच्या परीक्षाही झाल्या. त्या परीक्षामध्ये भगवान पांडुरंगानं तिला पासही केलं आणि आज त्या सोनेरी पानामध्ये, त्या सोनेरी इतिहासामध्ये, भक्तांच्या मांदियाळीमध्ये एक सुंदर सुगंधी आणि मला असं वाटतं तेजस्वी प्रकाशमय चरित्र, जीवन चरित्र जर कोणाचं असेल तर माझ्या संत जनाईचं आहे. बघा धर्मधन भाग्यवंतांनो, भगवान परमात्माने त्या भक्ताचा भाव बघत असताना त्या भक्ताचा एकदा भाव त्याने पाहिला की त्या भक्ताचे सर्व कामं तो भगवान परमात्मा करत असतो. आता तुम्ही म्हणाल, का हो गुरुदेवा, आम्ही पण भगवंताची भक्ती करताय, हो भगवंत आम्हाला प्रसन्न होईल का, भगवंत आम्हाला दिसेल का, भगवंत आमच्या अनुभवास येईल का? हो, हे काव्यरत्न, हे अभंग आपल्याला साक्षी देत आहे आणि हे साधू संतांच्या त्या भक्तीतून स्फुरण झालेल्या आहेत. त्या प्रेमानं, त्या जिव्हाळ्यानं, त्या समर्पणानं हे अभंग लिहिलेले आहेत. आणि आतापर्यंत जेवढेही साधू संतांचं काव्य आहे, साधू संतांचे अभंग आहेत, ओव्या आहेत, दोहे आहेत, तर त्याच्यातून भगवान प्रत्यक्षा त्यांना कशा पद्धतीनं भेटला, कशा पद्धतीनं भगवंतानं त्यांच्याशी प्रेम केलं, कसे त्यांचे कामं केले, आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल. आणि आपण साधू संतांचे जीवन चरित्र वाचावे, साधू संतांचं काव्य आपण वाचावं. आणि म्हणून मी सांगायचे प्रयत्न करतोय. सांगायचे प्रयत्न मी का बरं करतोय की प्रत्येकाने बघा, तुम्ही गुगलवर गेलात आणि प्रत्येक गोष्ट सर्च केली की तुम्हाला ती गोष्ट लगेच मिळते. आणि जेवढी लवकर ती गोष्ट तुम्हाला मिळते तेवढीच लवकर ती गोष्ट तुमच्या माइंडमधून डिनाय पण होते, डिलीट पण होते, निघून जाते, तेवढ्या प्रभावानं राहत नाहीये. पण संतांचे चरित्र तुम्ही वाचाल, संतांचे अभंग वाचाल, संतांवरती प्रेम करायला शिकाल, त्यांनी जशी भक्ती केली त्या मार्गाने जाल, तर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही कधीही विसरणार नाही आणि पुण्याचे पात्र बनाल. मी अपेक्षा करतो तुम्हाला समजलं असेल आणि निश्चित तुम्ही सगळे प्रयत्न कराल. आपण सगळे एकदा वाचूया, ठीक आहे? रामकृष्ण हरी. माझ्याबरोबर सगळ्यांनी म्हणायचं, ओके? झाड लोट करी जनी, केर भरी चक्रपाणी, पाटी घेऊन या श्री, नेऊन या टाकी दुरी.
झाड लोट करी जनी, केरवरी चक्रपाणी, पाटी घेऊनिया शिरी, नेऊनिया टाकी दुरी. ऐसा भक्तीसी भुलला, नीच कामे करू लागला, जनी म्हणे विठोबाला, काय उतराई होऊ तुला.
खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर. भगवान परमात्माचं ऋण व्यक्त करते जनाई. आणि खरोखर मला असं वाटतं या महान संतांचं नाव मुखात यावं, त्यांचं स्मरण व्हावं आणि त्यांच्यासारखी सतसत विवेक बुद्धी आपल्यालाही प्राप्त व्हावी असे आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. तुम्ही खूप छान श्रवण करताय, खूप छान शिकताय. सर्वांना रामकृष्ण हरी. जय श्रीराम.